तुमच्या गावामध्ये कला केंद्र सुरू होते.
आम्हाला नाही पाहिजे ते.
का बरं?
हा, इथं लई लुस्कानी होणार. गडी माणसं काय राहणार आहे का? जाणार बारकाली पोरं जाणार, मोठाली माणसंही जाणार. त्याचा काय फायदा आहे का? घर बरबाद होणार आमचं. होणार का नाही घर बरबाद आमचं? त्याच्यापासून काय आम्हाला फायदा आहे का? हं?
तुमच्या गाववाल्यांना रोजगार भेटेल असं ती लोक म्हणतायत.
रोजगार आम्हाला भेटणारच नाही. ज्याला भेटन त्यांना काय काहींना पैसे दिलेले आहेत, त्यांची तोंड दडपलेली आहेत काही काहींची. तसं आम्हाला नको आहे, ते बंदच व्हायला पाहिजे ना आमचं.
इतके दिवस काम चालू आहे तिथं आधी.
त्याचा आत्ता बोबाटा झालाय, त्याचा बोबाटा नव्हता. त्याचा आत्ता बोबाटा झाला, एवढ्या महिन्यामध्ये बोबाटा झालाय. हे त्याचा बोबाटा काही नव्हता.
गपचूप चालू होतं.
गपचित काम चालू असतो असन ते. ते काय म्हणायचे, इथं बायांना कामं लागतील, गड्या माणसांना कामं लागतील, असं आम्हाला काय माहिती आहे. हे आता याचा बोबाटा झाल्यामुळं मग ते जाहीर झाले सगळं. एवढं एवढं पोरं तिथं जाणार, जाणार का नाही? माणसंही जाणार. घर कोणचं आपलं बरबाद होणार का नाही ते घर? आमचं म्हणणं आहे का ते फक्त बंद.
बंद व्हावा.
हा, बंद व्हा. आम्हाला दुसरं काहीच नाही, आम्हाला फक्त बंद व्हावं एवढीच इच्छा आहे आमची, बाकी काही नाही आम्हाला. आम्हाला तिथं रोजगार आम्ही नको आणि काहीच नका आहे आम्हाला.